आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सलगरे येथील नासिर इलेक्ट्रॉनिक्सतर्फे भव्य लकी ड्रॉ सोहळा संपन्न. इलेक्ट्रिक बाईकसह आकर्षक बक्षिसांची विपुल लयलूट. मिरज तालुक्यातील सलगरे येथील भव्य तीन मजली इमारतीत असलेल्या नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, भांडी सेंटर व ई बाईक शोरूमतर्फे आयोजित करण्यात आलेला वार्षिक भव्य लकी ड्रॉ सोहळा उत्साहात व रंगतदार वातावरणात पार पडला. दसरा दिवाळी सणानिमित्त राबविण्यात आलेल्या या उपक्रमाला परिसरातील ग्राहकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला होता. वर्षभर शोरूममधून खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला कुपन देण्यात आले होते. या कुपनवर आधारित लकी ड्रॉ सोहळा नुकताच मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या सोहळ्यात सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, विजेत्या पाटील, सदगोंडा गुंडेवाडी, अप्पा हजारे, सुरेश हारगे, पिंटू निंबाळकर, रमेश चाळके, शोभा माळी आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन दादासाहेब बाबर यांनी अतिशय उत्तमरित्या पार पाडले. त्यांच्या निवेदनामुळे संपूर्ण कार्यक्रम अधिक रंगतदार आणि आकर्षक झाला. परिसरातील असंख्य ग्राहकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लकी ड्रॉमध्ये यावर्षी आकर्षक आणि उपयुक्त अशा विविध प्रकारच्या बक्षिसांची मोठी यादी ठेवण्यात आली होती. या सोडतीत प्रमुख बक्षिसांचे भाग्यवान विजेते पुढीलप्रमाणे जाहीर झाले. प्रथम क्रमांकाचे बक्षीस इलेक्ट्रिक बाईक लक्ष्मण पारोजी, जानराववाडी. द्वितीय क्रमांक 43 इंची LED TV Gorakh Shinde, Santoshwadi. तृतीय क्रमांक वॉशिंग मशीन शंकर चव्हाण, बमनाळ. चतुर्थ क्रमांक फ्रीज धनाजी जाधव, कुंभारी. पाचवा क्रमांक आटाचक्की कुबेर दबडे, शिरोळ. सहावा क्रमांक 32 इंची LED TV Siddhoba Lohar, Sambargi. सातवा क्रमांक स्मार्ट मोबाईल फोन सुधाकर मदने, सिद्धेवाडी. आठवा क्रमांक सोफा सेट सचिन देसाई, शिपूर. नववा क्रमांक संगम कपाट काजल कागवाडे, तानंग. 10वा क्रमांक सायकल इम्रान संधी, कळंबी. तसेच 11वा ते 20वा क्रमांक मिळवणाऱ्या विजेत्यांना उत्कृष्ट प्रतीच्या पैठणी साड्या, तर 21वा ते 50वा क्रमांक मिळवणाऱ्या भाग्यवान विजेत्यांना विविध प्रकारच्या आकर्षक भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. आयोजक नासिर दलमोडे यांनी सांगितले की, सणासुदीच्या काळात केलेल्या खरेदीला ग्राहकांनी दिलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे या उपक्रमाची व्याप्ती वाढली असून लोकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे लकी ड्रॉ सोहळा अत्यंत पारदर्शक, उत्साहवर्धक आणि यशस्वीपणे पार पडल्याचे त्यांनी सांगितले.
सेंटरच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष ज्या ग्राहकांच्यासाठी लकी ड्रॉ ही एक चांगली योजना राबवतात आणि त्या या योजनेचा आज इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी या गावच्या सरपंच जयश्री पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजयराव पाटील, या गुरुनाथ मालक सद्गुण गुंडेवाडी, सुरेश सावकर, हरगे सावकर, तसेच शोभाताई माळे आणि सर्व तुम्ही ग्राहक बंधू भगिनीनो आणि या नासिर गिफ्ट शॉपीचे मालक नासिर दलमुडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा हा कार्यक्रम या सलगरच्या गावाच्या इतिहासात किंवा गावाच्या एका कामकाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं भर घालणारा कार्यक्रम आहे. प्रत्येक व्यावसायिक हा चिकाटीनं व्यवसाय करत असतो, पण या सगळ्या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ग्राहकांचा विश्वास. आणि गेले अनेक वर्ष नासिर दलमुडेने हे सिद्ध करून दाखवले की या नासिर मोबाईल शॉपीला प्रचंड ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय. या भागातील अनेक गावातील ग्राहक अतिशय विश्वासानं या नासिर मोबाईल शॉपीवर विश्वास ठेवून अनेक वस्तू इथं खरेदी करत असतात. पण प्रत्येक व्यापारी आपल्याला कसा नफा मिळेल, आपला कसा ग्राहक राहील आणि ग्राहकाला कशी चांगली वस्तू मिळेल एवढाच विचार करतो. पण नासिर दलमुडेनं त्याच्या पुढं पाऊल एक टाकून आपल्याला या ग्राहकाच्या माध्यमातून, या व्यवसायाच्या माध्यमातून जो काही नफा मिळतोय किंवा जे काही उत्पन्न होतंय, सगळा खर्च वजा जाता त्या उत्पन्नातनं काय हिस्सा आपल्यात घेणाऱ्या ग्राहकांच्यासाठी सुद्धा परत गेला पाहिजे, ही अशी मनोमन भावना निर्माण होऊन असल्या कार्यक्रमाचं आयोजन करतोय. त्याबद्दल मी नासिरला बी धन्यवाद देतो. कारण माणूस किती जरी मोठा असला तर आपल्या खिशातलं देताना थोडं त्याला वाईट वाटत असतं. पण नासिरच्या मनात एक असा विषय आला की आपणच सगळं नफा प्रॉफिट घेण्यापेक्षा त्यातल्या काय भाग्यवान लकी ड्रॉ काढून भाग्यवान लोकांना आपल्याच नफ्यातील काहीतरी नफा त्यांना मिळावा. आणि मागल्या लकी ड्रॉच्या वेळा संतोषवाडीच्या एका महिलेला 1 तोळा सोनं लागलं. तसं कोणाचं भाग्य कधी उजळेल सांगता येत नाही, पण त्यासाठी आपलं प्रयत्न असणं, त्यासाठी आपण काम करणं आणि त्यासाठी आपल्या मनाची तळमळ असणं, मनापासून एखादं काम करणं ही चांगली गोष्ट आहे. आणि इथं आलेल्या सर्वच भाग्यवान विजेत्यांना मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की तुम्ही इथे जे जे लोक आलेत त्यांनाच ही बक्षीस लागावं, नाहीतर जे हजर नाहीत त्यांना नको. कारण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी तुम्ही सर्वजण इथं आला आहात. कार्यक्रमानंतर तुमचा बक्षीस घेऊन जो आनंद गगनात मावणार नाही एवढा आनंद होणार आहे, अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो तुम्हाला ते मिळावं. आणि असा लाभ देणाऱ्या या शॉपिंगमध्ये किंवा अशा व्यावसायिकाकडेच आपण माल खरेदी करून आपण सुद्धा त्याचं भागीदार व्हावं अशी मी तुम्हालाही शुभेच्छा देतो.
आणि तुम्ही निश्चित इथं वस्तू खरेदी केल्या म्हणजे त्यात भाग्य, त्या उत्पन्नात आपला सुद्धा काहीतरी हिस्सा आहे आणि तो आपल्याला मिळणारच आहे. त्यासाठी हा जो भाग्यवान विजेता आहे त्यांच्यासाठी हा आनंदाचा दिवसच आहे. पण ज्यांना काही लागलं नाही त्यांनी नाराज व्हायचं नाही, कारण पुढल्या वेळी परमेश्वर आपल्याला त्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी दिल म्हणून सुद्धा आपली वाट बघत असेल, थांबवलं असेल, हे बी काही सांगता येत नाही. त्यामुळं ज्याला लागल तो तर आनंदी होईल, पण जो लागला नाही त्यानेही त्यापेक्षा जास्त आनंदी होईल, कारण पुढल्या वेळी उत्पन्न सोनं एक तोळा असेल किंवा एखादी वस्तू बारकी असेल त्याच्यापेक्षा पुढल्या वर्षी नसेल जरा मोठी ठेवा. <laughs> त्यामुळं त्यांनाही मिळावं असं मी परमेश्वरावर प्रार्थना करतो. इथं बोलवलं.
आज नासिर इलेक्ट्रॉनिक्स अँड गिफ्ट सेंटर सलगरे आणि नासिर ई बाईक सलगरे यांच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या लकी ड्रॉ सोडतीच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज इथं उपस्थित आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य विजयभाऊ असतील किंवा आमचे सुरेशदादा असतील आणि 55 फुटी मारुतीची मूर्ती उभा करणारे आपले सुरेशदादा हरगे आणि गुरुनाथ मॉलचे मालक गुंडेवाडी दादा, आमच्या सामाजिक कार्यकर्त्या शोभाताई माळी आणि नासिर इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा नासिर दादा आणि त्यांचे कुटुंबीय आणि समोर उपस्थित सर्वच ग्राहक माता भगिनी. एक व्यावसायिक म्हणून जर काम करायचं झालं तर प्रत्येक व्यावसायिक हा आपल्याला आपल्या व्यवसायातून नफा कसा होईल याचाच विचार करत असतो आणि याच्याही पुढे जाऊन आपल्याला जे मिळाले त्यातलं आपण थोडं का होईना दुसऱ्याला देण्याची दानत असावी लागते आणि ती दानत खरंच या आमच्या नासिर भाऊंमध्ये आहे असं म्हणावे लागेल. जास्त काही बोलणार नाही, कारण वर्षभर तुम्ही ज्या कार्यक्रमाची वाट बघत थांबलाय आणि ज्यासाठी तुम्ही आज इथं उपस्थित राहिलाय, एवढा उन्हात थांबलाय, तो कार्यक्रम हा पटकन झाला पाहिजे असं मला वाटतं. जाता जाता एवढंच सांगेन की नासिर दादांनी, त्यांच्या कुटुंबियांनी जे हे झाड लावलं त्याचा वृक्ष झालाय आणि ह्या वृक्षाचा वटवृक्ष हो एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देते, त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देते आणि मला इथं बोलवलं.